त्यांना चहा वगैरे काहीच नाही.
ओ
दिला का त्यांना हे?
वा
वाव.
नमन करो नमन.
नमस्कार मंडळी, देवान्विका व्लॉग्स मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की नवरदेव नवरीला लग्नात काय काय गिफ्ट मिळाले आणि पूर्वी गावाकडच्या लग्नांमध्ये जसे गिफ्ट अनाऊन्स करायचे आम्ही तसे अनाऊन्स पण केले आहेत फन म्हणून. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल.
वाव.
वाव.
ओ
नाही गॉड.
हे मंडल आहे, डॉट मंडला.
वारली ब्लॅक अँड व्हाईट मध्ये चालतं.
दोन हत्ती आहेत.
ब्लॅक व्हाईट किंवा
तोरण जे आहे ना शिवलेले इतके सुंदर आहे खूप.
हा, विणलेले असतात ते, शिवलेले नसतात.
हा तेच.
कॅन्डल ठेवतात त्याच्यात.
खूपच हेवी आहे ग.
सतीश कुमार ए कोणी दिलंय पप्पा?
आमचे ऍडिशनल डायरेक्टर जनरल, आमचे बॉस
सतीश कुमार सुंदर आहे रे.
कलर छान आहे ना ते बेडशीटचा.
सतीश कुमार सर यांनी दिलंय.
हम्म.
ओ
ओ.
डेनवर डेनवर Perfume perfume.
Perfume and deodorant. ते काय सांगतो वाव.
पेपर.
काय नाव आहे का?
हा, आमचं पण घे ग बाई, पेपर वेट आहे बरं का हे.
हा हा, हो हो.
अरे नाव कोणाचं आहे?
नाही, असंच होतं.
हे हे कोणीतरी अननोन माणसाने दिलंय आम्हाला.
अननोन.
हा हा
झूम करा नाव.
हा हा.
नाव कोणाचं आहे?
यात आहे वाडगे.
ए, पुडिंग सेट आहे ना.
Pudding set.
वाडगे.
वाव.
गाडगे महाराज वाडगे आता आपण
बघू दे ना.
दाखवा.
Mandal art तू ठेव, बाकीचे वारली पेंटिंग वाला त्यांना जाऊ दे तिकडे दिल्लीला.
इकडे दाखवा. तो पाठ करा माझ्याकडे.
हे काहीतरी हेवी आहे. नाव काय त्याच्यावर?
नाव नाही दिलंय.
अजून काय आणि सगळं नीट ठेव. डेनवरचं काय आहे?
मिळाला रे.
खरंच.
ए, त्याची पॅकिंग आहे तशीच ठेवून तिकडे
वाव.
इकडे बघू.
गेल्यावर काढ.
खरंच
बघू पियुष तो.
अरे वा वा वा, गणेश.
घेऊन जाईल मग मी मी घरी घेऊन जाईल.
खूप सुंदर आहे.
खूपच सुंदर गणपती.
मोरया.
कोणी कोणी दिलं असेल यार हे?
पियुष.
पप्पा ऑफिसमध्ये विचारा ना तुम्ही नाव जाऊन जा म्हणा.
स्पेशल मी विचारतो त्यांच्या.
अं, मला काय वाटतं, हे गिफ्ट आहे ना प्र- रवी काकांचं आहे.
मी काय म्हणतो, कांचन, सगळ्यांचे फोटो घे, म्हणजे मला आहे ना आयडिया घेता येईल तिकडे ते.
फोटो एक घ्या यांचा. खूप हेवी आहे, खूप हेवी आहे,
चतुर्थी आहे आज बघ, गणपती.
आज चतुर्थी आहे, गणपती बाप्पा आला.
पितळी गणपती
आले ते गणपती.
खूप हेवी आहे.
हा खूप जड आहे आणि.
आणि काय पितळ आहे, पितळ किती महाग असतं.
दाखव ग बरं कसं जड आहे, आम्हाला बघू दे.
का
प्लीज एकदा पूर्ण नाव सांगत जा डायरेक्ट.
बघा ना, बघा किती जड आहे.
हे मी तुम्हाला सांगितलं ना, अभ्यंकला दिलं का तुम्ही अनुराग अभ्यंकर
साडेतीन चार हजार, साडेतीन पर्यंत असा पण येतो गणपती.
छान आहे ना?
हा, लिहिलंय.
बायको येत नाही का? पिटू ते माझ्या ना थोडीशी.
हम्म, हम्म, हम्म.
अरे
हा हा, चला चला.
तिला दिसत नाही.
रेडी?
वाव, खरंच खूप छान आहे.
अरे आपल्याकडे तसंच आहे.
बघू याच्या. हा, मग मी तेच बोलली ना.
ये मेरा ते घरात ठेव बाबा.
दिला एक संजनासाठी आहे.
स्वीटी ताई, ओ स्वीटी ताई, कोणाकडून येते?
संजनासाठी.
Blue lake resort management.
हो का हो?
काय दिलं त्यांनी? परफ्यूम आणि
बर.
नको.
नाही, असे माझ्या एस्थेटिक्सचं नाही.
हे पियुष त्यांच्या कामाचं नाहीये पण.
हा, मी चिरून देईन
हा,
हो, गिफ्ट कॅमेरा आला होता.
तुला.
तिला सांगायचं.
तिला आवडेल पण.
शिखर किती सुंदर दिले बघा ना.
कसं आहे?
स्वस्तिका.
काढा.
माय क्लोज फ्रेंड. हा,
वाव. बर का, तिजोरी असते तिथे ठेवायची ती.
खूप जण.
आता त्याच्या घरात ती कपाटात जाईल, बंद होऊन जाईल ती.
आहे ना, आहे ना, मी देणार आहे तिजोरी तिथे.
सगळ्या वस्तू एकदम मऊ प्रेमळ
आंबरे कोण आहे?
वा,
हाताची.
अरे हेवी, किती हेवी.
खरंच छान आहे बर का पण हे.
सगळ्या वाट्या गायब होऊन गेल्या. <laughs> सगळ्यांच्या हातात वाट्या.
खवले खवले. पुडिंग सेट लिहा. ग्लास.
पुडिंग सेट नाही, त्याच्यावर असेल ना पॅकिंग जोरात चालू आहे बघ ना.
आहे ओपनिंग जोरात चालू आहे.
नाकाची शिंगडेच उडवेल त्यांच्या.
ती हे ओपन करताय, ती पॅक करत जाते लगेच.
हा ना, मग मी तेच म्हणते.
येरा इंडिगो
येरा ग्लास ग्लास आहेत सगळे.
But who gave it?
मग आहेत मग आईस्क्रीम सेट आहे.
पार्टी सेट आहे,
इंडिगो.
नाही, पार्टी सेट
हो हो,
पार्टी सेट आहे.
आईस्क्रीम आहे त्याच्यात.
party set, cocktail party set आहे का तू?
कोणाचं नाव बघ.
मग
बिअर ग्लास नाव नाही ना पप्पा.
ही लोक नाव का देत नाही?
बारा ग्लास
अरे निघाले असतील मम्मा.
असे नाव आहे.
नाही, बऱ्याच जणांनी असं दिलंय आणि त्याचं काही लिहिलेलं नव्हतं, नाही कळलं.
गुप्तदान केलेलं आहे.
आहेर नको असं लिहिलेलं का आपण?
नाही, हा जो पण हा व्हिडिओ बघतील ना त्याने खाली कमेंट करून द्यायचं बरं का, हे गिफ्ट कोणी कोणी दिलेले काय, कारण काहींवरनं नाव
घ्या बरं ओढा.
काय तर नाव असेल ना रे बाबा.
नाहीये.
मागे आहे का नाव?
नाही थांबा, उलट नाही करू शकत.
मागच्या साईड.
रेडी का?
हा, वन.
थांबा बरं का कुठे.
इथे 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 पॅक आहे, इथे पॅक आहे.
अरे थांबा ना, पॅक मारलाय ना.
काय पियुष तुम्ही पण.
लोक पन्नास रुपये देताना सुद्धा इतकं चिटकून बिटकून देतात बघ नाही.
इंडिगो पार्टी सेट.
रेडी का?
वन टू.
आणि तुम्ही असं इकडे बा, असं करा एकदम असं ठेवा. जसं रेडी गो झुप या.
झुक ड्रोन तुझा असेल ते.
हा हा, two Three.
रेडी का? One two three.
वा.
वाव, ए हे खरंच कामाची वस्तू दिली बर का.
संजना, आम्ही आलो की याच्यातच द्यायचं आईस्क्रीम आम्हाला. नाही, तुला काय वाटेल ते.
अरे यार, हे बघ.
आईस्क्रीम कमी पडेल.
हो का?
आणि याच्यामध्ये आम्हाला मॉकटेल द्यायचं.
राहू दे मग छोटासा.
हा
कॉफी.
याच्यात ना होळी आपण Holi party करू शकणार आहे याच्यात.
Very nice.
हो चालेल ना. तिथे एवढे छोटे ग्लासने चालणार बर का
लक्षात आहे का अजून तुम्हाला?
नुसतं
पियुष, तिथे एवढे छोटे ग्लासने चालणार.
तुम्हाला लक्षात आहे का अजून होळी पार्टी?
मी तरी एकदा पण नाही आलोय.
बघावं लागेल.
फोटो दाखवशील तर मला पण.
नाही नाही, मावस बहीण तुझी.
कोळसे.
ए,
कोळसे का म्हणे ते काळ दिसत.
मम्मी
दगडात पॅक वाटत.
हेवी असेल हा?
अंड्यांचा ट्रे, अंड्यांचा
शामृगाचं अंड ठेवले एवढा मोठा आहे ते मध्ये शामृगाचं.
षटकोन. असंच असतं ते ट्रे.
धरा
वन
नाही हो म्हणायचं, हो बरं का.
थांबव.
टू
वन
थ्री.
थ्री. ओ.
थांबा ना, अजून जरा आपण जरा
एअर फ्रायर.
चिकन बिकन.
इकडे टर्न करा पियुष त्याला.
इथे सेलो टेप आहे.
माहिती आहे ना.
तेल नाही लागत बरं का ह्याच्यात, आहे ना? तेल अजिबात नाही टाकावं लागत.
पॅक आहे आशिमा.
थोडस.
ताराबाद आणि सटणाकडून बोलवलेली टीम.
ओहो.
वाव.
वाव. पियुष, आम्ही आलो ना दिल्लीला तर तेव्हा याच्यात आम्हाला काहीतरी बनवून द्या. हं.
जा तरी तुम्ही आधी.
बनवून खाऊ घाला हा आम्हाला. हा, फ्राईंग. संजना, यात काय बनवून देणार आहे आम्ही आल्यावर तिकडे?
तुम्हाला काय आवडतं? Fish, chicken.
नाही.
गिफ्टचं काम चालू आहे, शांत राहा. हे कर आता.
खोलो. रोज काढायची, रोज म्हणायची, याला काही नाहीये का ग, याला काही नाहीये का ग तुझ्या
कुठे?
आईचे बी
बघ ना, लगेच मॅचिंग.
मॅचिंग.
कुकरला भांडा बी देल शेत.
लिब्रा येल शेतस.
लिब्रा.
पुढचं बोला बरं का आता.
संजना आणि मायणी कुकरना नाही, इडलीना भांडा बी देल शेतस.
बट्टा इडली आवडस तिले.
इडली आवडस तिले इस- काय?
इसलिए.
बोल का आयरन हिला बोलताय.
हा.
डायनिंग टेबलवर ठेवाले शोना भांडा देल शेतस.
डायनिंग नाही, जेवण ना टेबलवर.
भाजी कारी कारी.
कान्ना कान्ना भांडा देल शेतस.
अगं.
कितला भांडास न शेत शे रे?
चार भांड.
चार भांडास न शेट शेतस.
आणि त्यासोबत झाकणं पण शे.
त्यांना सोबत झाकणं बी देल शेतस.
जेवण ना टेबलवर.
अनाऊन्स करा.
खोडशाळ.
पूर्वीच्या लग्नांमध्ये जसं अनाऊन्स करायचे ना, कोणी रुखवत दिलं किंवा काय दिलं, तसं आम्ही अनाऊन्स करतो. चला मी अनाऊन्स करा लवकर.
वाटका शेतस.
संजना आणि मायणी कढई और वाडगास न सेट देल शे.
और और हिंदीत बोलून टाक.
नाही रे. आणि त्यांना सांग ताटल्या बी देल शे आमटी खावाले.
आता एक आता एक मालवणी का, आता मालवणी.
आमटी खावाले.
ए, अरे खरंच बोल ना गं.
संजनाला मालवणी येते. मालवणी येते. काय बोलशील? अच्छा, तुझ्या मम्मीने
पियुष, तिला बोलू दे ना, काय बोलशील काय?
माझ्या आवशीने ताटली दिली असा.
तिकडे तिकडे.
इकडे इकडे.
मावशीने.
औशी औशी.
हा हा.
आई आई.
आई, मोठ्याने बोल ना.
माझ्या आवशीने ताटली दिली असा.
गोवा छान असतं. हे साखळी.
चमचे पण दिले असा.
हा. संजना आणि मायणी पोहा खावाले चमचा देल शेतस.
पोहा पोहा आणि खीर पियाले.
Food processor.
It is a food processor.
आता एकदम अहिराणी इंग्लिश
हा ना, आयरन इंग्लिशवर आले बघ.
It is a food processor.
संपी जाईल शेतस आता गिफ्ट न ओपनिंग.
आता ब्लॉगचा व्हिडिओ नाही, तुम्ही ब्लॉगचा एंड पण अहिराणीत करून टाका. चला, टू थ्री हा.
अहिराणी आमची. या बठ्ठा भांडा संजन आणि मायने तिले देल शेतस. सगळ्यासनी देवान्विकाले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.
बाय.